नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा टोमॅटो बाजारभाव, नाशिक टोमॅटो बाजारभाव, पुणे टोमॅटो बाजारभाव, मुंबई टोमॅटो बाजारभाव, नागपूर टोमॅटो बाजारभाव, संगमनेर टोमॅटो बाजारभाव, अहिल्यानगर टोमॅटो बाजारभाव, नाशिक टोमॅटो बाजारभाव. आज महाराष्ट्रात सर्वाधिक टोमॅटो बाजारभाव मिळाला पनवेल या ठिकाणी 3000 रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा लेटेस्ट टोमॅटो मार्केट रोजच्या रोज बघण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. पहिलं मार्केट आहे पनवेल, नंबर 1 क्वालिटी टोमॅटो 937 क्विंटल अवकाळी 2500 ते 3000 रुपये. पनवेलचा आजचा टोमॅटो बाजारभाव सरासरी दर 25 ते 30 रुपये. पनवेल या ठिकाणचा आजचा टोमॅटो मार्केट रेट आहे. सोलापूर टोमॅटो मार्केट 261 क्विंटल अवकाळी 200 रुपये ते 1400 रुपये. सोलापूर टोमॅटो मार्केट सरासरी दर जो आहे 2 रुपये ते 14 रुपयेपर्यंत सोलापूर टोमॅटो मार्केट अपडेट रेट आहे. मुंबईमध्ये नंबर 1 क्वालिटी टोमॅटो 3476 क्विंटल अवकाळी 2000 ते 2400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मुंबई नंबर 1 क्वालिटी टोमॅटो 20 ते 24 रुपयापर्यंत मुंबई या ठिकाणचा आजचा टोमॅटो मार्केटचा अपडेट रेट आपल्याला पाहायला मिळतो. कामठीमध्ये 77 क्विंटल अवकाळी 1520 ते 2020 रुपये प्रति क्विंटलचा कामठी या ठिकाणचा आजचा टोमॅटो मार्केट रेट सरासरी दर 15 ते 20.20 रुपयापर्यंत कामठीचा टोमॅटो मार्केटचा अपडेट रेट आजच्या मितीला आपल्याला पाहायला मिळतो. हिंगणामध्ये 81 क्विंटल अवकाळी बाजारभाव जो आहे 400 रुपये ते 2500 रुपयापर्यंतचा हिंगणाचा आजचा टोमॅटो मार्केट रेट सरासरी दर 4 रुपये ते 25 रुपयापर्यंत टोमॅटो मार्केटचा अपडेट रेट आहे. तसेच वाईमध्ये 120 क्विंटल अवकाळी 1000 ते 2500 रुपये वाई या ठिकाणचा आजचा टोमॅटो मार्केट रेट सरासरी दराचा अपडेट जर बघितला तर 10 ते 25 रुपये वाई या ठिकाणचा आपल्याला टोमॅटो मार्केटचा अपडेट बाजारभाव आहे. मंगळवेढामध्ये 63 क्विंटल अवकाळी बाजारभाव जो आहे स्थिर बाजारभाव 400 रुपये ते 1500 रुपयापर्यंतचा आजचा टोमॅटो मार्केटचा अपडेट रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी आपण जर बघितलं, अमरावती फळ आणि भाजीपाला मार्केटमध्ये 159 क्विंटल अवकाळी सरासरी दर जो आहे 1600 ते 2000 रुपयापर्यंतचा आजचा टोमॅटो मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट सरासरी दर 16 ते 20 रुपये. पुण्यामध्ये लोकल क्वालिटी टोमॅटो 2218 क्विंटल अवकाळी 600 रुपये ते 1600 रुपयापर्यंतचा पुणे या ठिकाणचा आजचा टोमॅटो बाजारभाव सरासरी दर 6 ते 16 रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट आहे. सरासरी बाजारभाव 11 रुपयापर्यंत आहे. सातारा 56 क्विंटल अवकाळी 1000 ते 1500 रुपयापर्यंतचा सातारा या ठिकाणचा आजचा टोमॅटो मार्केट सरासरी दर 10 ते 15 रुपयापर्यंतचा साताऱ्याचा टोमॅटो मार्केटचा अपडेट बाजारभावाचे आहे. खेड चाकण 248 क्विंटल अवकाळी 1000 ते 1800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. खेड चाकण सरासरी दर 10 ते 18 रुपयापर्यंत खेड चाकण ठिकाणचा आजचा टोमॅटो मार्केट रेट सरासरी दर 10 ते 18 रुपयापर्यंत बाजाराचे अपडेट आहे. कोल्हापूर 291 क्विंटल अवकाळी 1000 ते 2000 रुपये कोल्हापूरचा आजचा टोमॅटो बाजारभाव सरासरी दर 10 ते 20 रुपयापर्यंतचा कोल्हापूर टोमॅटो मार्केटचा आजचा बाजारभावाची अपडेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर 80 क्विंटल अवकाळी सरासरी दर 700 रुपये ते 1000 रुपयापर्यंतचा छत्रपती संभाजीनगरचा आजचा टोमॅटो मार्केट रेट. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट टोमॅटो मार्केटसाठी चॅनल लाईक करा, सबस्क्राईब.